नमस्कार, Ashwinis Recipeमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत. आणि आज आपण दोन वेगवेगळ्या पद्धतीने अळीवचे लाडू कसे बनवायचे हे पाहणार आहोत. तर अळीवला अळीव किंवा हलीमसुद्धा म्हटलं जातं. तर सगळ्यात अगोदर आपल्याला इथे एका बाउलमध्ये अर्धी वाटी एवढं अळीव घ्यायचं आहे. तर अर्धी वाटी अळीवसाठी आपल्याला एक वाटी एवढं नारळाचं पाणी घ्यायचं, हे भिजवून घ्यायचं आपल्याला. तर इथे मी नारळ पाणी घेतलेले एक वाटी. तर तुम्ही नारळ पाण्याच्या ऐवजी साधं पाणीसुद्धा वापरू शकता, पण नारळ पाण्यामुळे टेस्ट जास्त छान लागते, तर त्यामुळे इथे मी नारळ पाणी वापरलेलं आहे. आणि एक वाटी पुरेसं होतं अर्धी वाटी अळीवसाठी. व्यवस्थित मिक्स करायचे आणि आपल्याला अर्धा तास भिजण्यासाठी ठेवायचे. तर अर्धा तास झालेला आहे, व्यवस्थित भिजलेलं आहे अळीव. तर इथे मी आता गॅसवरती एक कढई गरम करायला ठेवली आणि त्यामध्ये आपल्याला खोलेला नारळ टाकायचा आहे 2 वाट्या एवढा. त्यामध्येच आपल्याला गूळ टाकायचा आहे 1.5 वाटी एवढं. तर गुळाचं प्रमाण तुम्ही आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आणि जे भिजवून घेतलेलं अळीव आहे तर ते सुद्धा आपल्याला यामध्ये टाकायचे. तर तुम्ही बघू शकता अर्धी वाटी अळीव आपण भिजवण्यासाठी टाकलेलं होतं, तर भिजून डबल झालेलं आहे ते. तर आता हे व्यवस्थित आपल्याला मिक्स करायचे. गॅसची फ्लेम लो टू मीडियम ठेवायची आहे आणि याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. तर अळीव चिकट असल्यामुळे पटकन मिक्स होत नाही, तर त्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. या पद्धतीने आपल्याला याला कंटिन्यू हलवत राहायचे आणि व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. तर हे आता मिक्स झालेलं आहे, यावरती मी झाकण ठेवते आणि 2-3 मिनटं फक्त होऊ देणार आहे. 2-3 मिनटानंतर झाकण काढायचं आहे, व्यवस्थित त्याला मिक्स करायचं. जास्त वेळ झाकण ठेवायचं नाही, नाहीतर हे मिश्रण कढईला खाली लागू शकतं. तर पुन्हा एकदा हे मिक्स करून घेते मी. आणि हे मिक्स करून घेतलं की पुन्हा मी यावरती आणखी 2 मिनटासाठी झाकण ठेवते. तर गॅसची फ्लेम झाकण ठेवल्यानंतर कमी करायची. गुळामध्ये हे मिश्रण व्यवस्थित शिजायला हवं. तर झाकण काढलेलं आहे आणि पुन्हा याला आपण मिक्स करून घेऊयात. तर गॅसची फ्लेम आता मी लो टू मीडियम केली आहे आणि याला कोरडं होईपर्यंत किंवा याचा छान गोळा होईपर्यंत आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. मिश्रण जेवढं व्यवस्थित परतलं जाईल तेवढे लाडू व्यवस्थित होतील. जर हे मिश्रण पातळ राहिले किंवा यातलं गुळाचं पाणी तसंच राहिलं तर लाडू वळले जाणार नाही. त्यामुळे याला व्यवस्थित परतून घ्यायचं आपल्याला. एक 10 ते 15 मिनटं लागतील हे परतण्यासाठी. तर तुम्ही बघू शकता आता हे छान कोरडं व्हायला लागलेलं आहे. अजिबात याच्यात पाणी राहिलेलं नाही किंवा हे अजिबात पातळ राहिलेलं नाही आहे मिश्रण. जेवढं व्यवस्थित परतलं जाईल तेवढे लाडूही छान होतात. तर आता हे व्यवस्थित परतलं गेलेलं आहे. गॅसची फ्लेम कमी करते आणि यामध्ये आपण पुढचं साहित्य टाकूयात. तर यामध्ये मी आता वेलची पूड टाकणार आहे.
यासोबतच थोडंसं जायफळ टाकते किसून. तर यामध्ये जायफळची टेस्ट खूप छान लागते. तर जायफळही टाकलेलं आहे मी यामध्ये आणि सोबतच काही ड्रायफ्रूट्स टाकते. तर त्यामध्ये मी बदाम आणि काजूचे तुकडे करून घेतलेले ते टाकलेत आणि पुन्हा एकदा याला व्यवस्थित मिक्स करून घेते. तर आता खूप जास्त वेळ आपल्याला परतण्याची गरज नाही, कारण हे जे मिश्रण आहे तुम्ही बघू शकता व्यवस्थित घट्ट झालेलं आहे आणि परतलंसुद्धा गेलेलं आहे व्यवस्थित. त्यामुळे आता आणखी थोडंसं फक्त मिक्स करून घेतलं तरीही पुरेसं आहे. आणि हे व्यवस्थित परतलं गेलं की मिश्रण कढईसुद्धा सोडायला लागतो, त्याचा छान गोळा तयार होतो. तुम्ही बघू शकता आता मी बंद केलेला आहे गॅस, मिश्रण खाली उतरवून घेतले आणि थोडंसं थंड होऊ दिले. खूप जास्त गरम असतानाही लाडू वळायचे नाहीत किंवा खूपच जास्त थंडही होऊ द्यायचं नाही, हलकंसं गरम असताना आपल्याला याचे लाडू तयार करायचे. तर तुम्ही बघू शकता मस्त असे लाडू तयार होत आहेत आणि खूप जास्त मोठ्या आकाराचे लाडू तयार करायचे नाहीत, हे थोडे छोट्या आकाराचेच लाडू तयार करावेत, कारण हे भरपूर उष्ण असतं. आणि हे लाडू तयार करून तुम्ही फ्रीजमध्ये स्टोअर करू शकता. फ्रीजमध्ये स्टोअर केले तर एक 8 ते 10 दिवस व्यवस्थित राहतील आणि रूम टेम्परेचरला तेवढे राहणार नाहीत, त्यामुळे शक्यतो फ्रीजमध्ये स्टोअर करावेत म्हणजे खराब होत नाहीत. तर या पद्धतीने इथे मी सर्व लाडू आता तयार करून घेते. तर मस्त लाडू तयार होत आहेत, मिश्रणही व्यवस्थित परतलं गेलेलं आहे आणि खूप हेल्दी असे लाडू आहेत हे. हिवाळ्यामध्ये नक्कीच बनवून खावेत. 2-3 महिने जर तुम्ही रेग्युलर खाल्ले तर याचा फायदा नक्कीच होतो. तर इथे मी सर्व लाडू तयार करून घेतलेले आहेत आणि एवढ्या मिश्रणापासून आपले एक 10-12 लाडू तयार झालेले आहेत या आकाराचे. मस्त झालेत, बाइंडिंग छान आले आणि चवीलासुद्धा खूप छान लागतात. तर थंडीमध्ये नक्कीच बनवावेत असे हे लाडू आहेत. यामध्ये आपण तुपाचाही वापर केलेला नाहीये. तर बघू शकता मस्त बाइंडिंग आलेले. तर यानंतर आपण दुसऱ्या पद्धतीचे लाडू बनवूयात. बऱ्याच जणांना मऊ लाडू आवडत नाहीत, तर त्यांच्यासाठी हे आहेत. तर इथे मी गॅसवरती एक कढई गरम करायला ठेवली, त्यामध्ये अर्धी वाटी एवढे अळीव टाकलेत आणि हे अळीव आपल्याला भाजून घ्यायचे. तर खूप जास्त भाजायचे नाहीत, जेवढे जास्त भाजले जातील अळीव त्याची चव कडू होऊ शकते, त्यामुळे हलकंसं गरम करायचे. गॅसची फ्लेम मीडियम ठेवली, हलवत राहायचं आहे याला कंटिन्यू आणि फक्त थोडे हे गरम होतील एवढंच भाजायचे याला, त्यापेक्षा जास्त भाजायचे नाही. मी काढून घेतलेत. तर पुन्हा मी कढईमध्ये थोडंसं तूप टाकते.
इथे काही ड्रायफ्रूट्स घेतलेत, ते या तुपामध्ये मी परतून घेते. तर हे ऑप्शनल आहे ही स्टेप, तुम्ही डायरेक्टही टाकू शकता. यामध्येच मी बदाम, काजू, थोड्या भोपळ्याच्या बिया आणि थोड्या सूर्यफुलाच्या बिया घेतल्या. तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार ड्रायफ्रूट्स टाकू शकता किंवा ड्रायफ्रूट्स नाही टाकले तरीही चालेल. तर हे थोड्या तुपावरती जर परतले गेले तर टेस्ट जास्त छान लागते, त्यामुळे मी थोड्या तुपावरती हे परतून घेतले. तर यानंतर आपल्याला इथे सुक्कं खोबरं घ्यायचे 1.5 वाटी एवढं. तर आपण हे जास्त दिवस टिकणारे लाडू आहेत आणि जे क्रिस्पी होतात, मऊ होत नाहीत असे लाडू आहेत. जसे आपण मेथीचे बनवतो किंवा डिंक लाडू बनवतो, थोडे त्या पद्धतीचे लाडू आहेत हे. तर त्यासाठी आपण इथे सुकं खोबरं घेतलं आहे, तर ते 1.5 वाटी घेतले आणि त्याला हलकंसं आपल्याला भाजून घ्यायचं आहे. तर खूप जास्त लाल होईल एवढं नाही भाजायचं. तुम्ही बघू शकता आता थोडासा याला हलकासा गोल्डन रंग आला की हे काढून घ्यायचे आपल्याला. तर आता हे खोबरं मी काढून घेते, थंड होऊ द्यायचं. तर इथे मी एक मिक्सरचा जार घेतला आहे, त्यामध्ये आपल्याला अळीव टाकायचे, खोबरं टाकायचं आहे थंड झालेलं आणि यासोबतच आपल्याला गूळ टाकायचं आहे. तिथे मी 1 वाटी एवढा गूळ घेतला आहे, तर त्याचं प्रमाण तुम्ही आवडीनुसार कमी जास्त करू शकता. तर हे मिक्सरमध्ये बारीक करून घेतले, सगळं एकजीव करून घेतलं आहे. ते एका भांड्यात काढून घेतलेलं आहे. जे तुपावरती रोस्ट करून घेतलेले ड्रायफ्रूट्स आहेत ते टाकते, वेलची पूड टाकते आणि मिक्स करून घेते. हवं तर तुम्ही ड्रायफ्रूट्ससुद्धा मिक्सरमध्ये बारीक करून घेऊ शकता, पण असे जर टाकले तर लाडू खाताना टेस्ट जास्त छान लागते. तर हे मी मिक्स करून घेते आता व्यवस्थित. मिक्स करून घेतलं की याचे आपल्याला लाडू तयार करायचे. फक्त यासाठी गूळ शक्यतो मऊ वापरावा, म्हणजे याला बाइंडिंग छान येतं, कारण हे आपण परतून घेणार नाहीत आहोत, तर त्यामुळे शक्यतो जर मऊ गूळ वापरला तर लाडूला बाइंडिंग छान येतं. तर तुम्ही बघू शकता मस्त असे आपले लाडू तयार होत आहेत. तर हे भरपूर दिवस टिकणारे लाडू आहेत, याला तुम्ही फ्रीजमध्ये स्टोअर करण्याची सुद्धा गरज नाही, रूम टेम्परेचरला सुद्धा राहतात. फक्त अळीव खूप जास्त भाजायचं नाही, जास्त जर भाजलं गेलं तर लाडू कडू होऊ शकतात आणि छोट्या आकाराचेच लाडू तयार करायचे आहेत शक्यतो. बघू शकता तुम्ही मस्त असे आपले हे सुद्धा लाडू तयार झालेले आहेत, पटकन होणारे आहेत आणि जास्त दिवस टिकणारे सुद्धा आहेत. तर तुम्ही नक्की करून पहा. दोन्ही प्रकारचे लाडू आहेत, तुम्हाला कुठल्या प्रकारचे लाडू जास्त आवडतात हे तुम्ही मला कमेंट करून नक्की सांगा. लाडू बनवून पहा, बनवल्यानंतर तुमच्या कमेंट्स कळवायला विसरू नका. आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा, चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर तुम्ही बघू शकता मस्त असे आपले दुसऱ्याही प्रकारचे लाडू तयार झालेले आहेत, छान बाइंडिंग आलेलं आहे त्याला आणि खायलासुद्धा छान लागतात.